देवा, तुझी जी मुरली आहे ती आम्हाला सगळ्यांना काय करते? आमच्या चित्ताला बेचैन करते. हे काय काल्याचं कीर्तन नाही, फक्त तुम्हाला हेच सांगतोय की भगवान परमात्म्याने एकदा का चित्त हरण केलं, ते चित्त कशानं हरण होतं? त्याचं नाव आहे प्रेम. प्रेम सूत्र दोरी असा अभंग आहे तुकोबरायचा. या दोरीमध्ये जर देव बांधला, जिकडे जातो, हा हा एक प्रमाण आहे, जिकडे जातो तिकडे नेता येतो हरी.
तो तिकडे येतो हरी.
कसा का होईना नेता येतो. कशानं? अहो जनाबाईनं सुद्धा बांधला देव. कशानं बांधला? दोरीनं बांधला. बरं का? कोणत्या? प्रेमाच्या दोरीनं बांधला. प्रेमाच्या दोरीनं या जगतामध्ये सगळं काही बांधता येतं. म्हणून अशा त्या गोपिका त्या वृंदावना मथुरामध्ये राहत असताना भगवान परमात्म्याला प्रेम करतायत. उद्धवजी महाराज समजून सांगतायत, असा भागवतामध्ये प्रसंग आहे. पण भगवान परमात्म्याला त्या गोपिका काय करतात? संदेशा पाठवतात. सोनो प्यारे उद्धव मथुरा में जाना, कन्हैया को मेरा संदेशा सुनाना, कहना कि पहले काहे प्रीत लगाए, प्रीत लगा के कान्हा क्यों बिसराए, अच्छा नहीं किया मोहन दिल को दुखाना, कन्हैया को मेरा संदेशा सुनाना. भगवंताला आमचा संदेश पाठवा. अ झपलेला आहे जे देवाला संदेश पाठवायचा आपल्याला. काही लिहायचं का तुम्हाला पत्रात? नाही ना.